आज बनवलं आहे शेवग्याचं वरण, भात, पोळी, गंगाफळची भाजी किंवा डांगराची भाजी, कोबीची भाजी आणि इथे आंब्याचं पन्ह, वरण शेवग्याचं, गरमागरम असा वाफाळता भात, त्यावर वरण आणि तूप घातलं आहे. गरम गरम वरण भात म्हणजे खूपच छान <laughs> खायला. इथे आहे कैरीचं लोणचं किंवा भाजी. नमस्कार, मी सुवर्णा उबाळे, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं उबाळे किचन आणि ब्लॉगमध्ये. तर मग आज बनवणार आहे शेवग्याचं वरण. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटो घेतला इथे. इथे मी तुरीची डाळ घेतली आणि थोडीशी त्यामध्ये मुगाची डाळ मिक्स करायची आहे, एक चौथा भाग, किंवा थोडीशी आपल्याला पाहिजे तर आपण 1-2 पोहे खायचे चमचे असतात तेवढे आपण टाकू शकतो यामध्ये, म्हणजे घट्टसरपणा येतो. यामध्ये जिरं आणि हिंग घालून घ्यायचं आहे आणि शेंगा आणि टोमॅटो घालून घ्यायचे. याला आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे आणि नंतर मग शेंगा काढून घ्यायच्या एक शिट्टीनंतर. एका बाजूला कोबीची भाजी बनवायला घेतली, अद्रक लसूण घेतले, इथे मसाले. तर कोबीची भाजीसाठी तेल ठेवलं आहे कढईमध्ये, मोहरी, वरण शिजतंय तोपर्यंत आपली भाजी इथे करूया. अद्रक लसूण टाकला आहे कुटलेला, कढीपत्ता, तिखट. इथे आपण हिरव्या मिरचीची कोबीची भाजी बनवू शकतो. इथे आज मी तिखट घालून बनवली कोबीची भाजी. टोमॅटो घालून घ्यायचे आणि वरून आपल्याला कोबी घालायचं आहे यामध्ये. टोमॅटो एकदा परतून घ्यायचे. आता इथे कोबी घालून घेतला आहे. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. हळद जसं आहे तर तेलामध्ये घालायची, म्हणजे भाज्यांचा रंग छान येतो हळद तेलामध्ये घातली की. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी. वरण होतं एका बाजूला, वरणाची एक शिट्टी झाली की वाफ काढून घ्यायची आणि यामधल्या शेंगा आहे त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहे, कारण शेंगा जास्त वेळ शिजवायच्या नाही आहे. आणि परत मग इथे कुकर लावून घेणार आहे परत. आता इथे झाकण ठेवून भाजी मीडियम गॅसवर ठेवली. आता इथे प्रेशर काढून घेतलं आहे मी कुकरचं. हे प्रेशर काढून झाल्यावर शेंगा काढून घ्यायच्या आहे, म्हणजे जेणेकरून जास्त शिजणार नाही शेंगा, म्हणजे खाता येत नाही मग ते शेवग्या शेंगा असतात त्या जास्त शिजल्या की. आता इथे वरच्या वरच्या शेंगा मी काढून घेतल्या आहे आणि त्यानंतर मग अजून जे झाकण लावून घेतलं कुकरचं आणि 2 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या.
भाजी जवळपास झालेली इथे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची भाजीमध्ये. तर इथे ही भाजी झाल्यावर मला इथे एका बाजूला गंगाफळची भाजी करायची आहे. तोपर्यंत वरण होतं आहे. वरणाचे एक दोन वेळा झाकण काढलं, त्यामुळे उशीर झाला होता वरण करायला. नाहीतर मग आपण शेवग्याचं वरण बनवायचं असलं तर वेगळं वेगळं शिजवू शकतो शेंगा आणि वरण. आता इथे गंगाफळ घेतलं आहे, लसूण, अद्रक, जिरं आणि मिरच्या घेतल्या इथे. हे मिक्सर करून घ्यायचे आहे. एकदम जास्त वाटण नको आहे पाणी वगैरे घालून, असंच करून घ्यायचं आहे मिक्सर. तेल घेतलं आहे, मोहरी घातली, जिरं, यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. नंतर मग इथे वाटलेलं मिरचीचं वाटण घालायचं आहे. मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं. जिरं मिक्सर केलं तर चव छान येते भाज्यांची, किंवा आपण कुठूनही घेऊ शकतो खलबत्त्यामध्ये. इथे कढीपत्ता घातला आहे, मिरची घालून इथे गंगाफळ बनवलं आहे आणि हळद घालून घ्यायची आहे. यावर आपल्याला आता गंगाफळ टाकून घ्यायचं आहे. खूप सोपा स्वयंपाक आहे, वरण भात, गंगाफळची भाजी आणि कोबीची भाजी. तर आपल्या गावाकडच्या पंक्तींमध्ये असते गंगाफळची भाजी, विशेष करून ह्या दिवसांमध्ये असते, श्रावण महिन्यात जास्तीत जास्त. <laughs> महादेवाजवळ जेव्हा पंगत होते तर जास्तीत जास्त गंगाफळची भाजीच असते. इथे आमच्या आप्पाले चहा ठेवायला, त्यांची चहा झाली. परत मला कुकर ठेवावा लागला चहा झाल्यावर त्यांची. तर इथे भाजी एकजीव करून घ्यायची, मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि थोडंसं गंगाफळ कडक होतं म्हणून मी इथे पाणी घातलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. हलवून झाकण ठेवून घ्यायचं आहे याच्यावर. आता इथे वरणही झालेलं होतं. वरण व्यवस्थित रवीने घोटून घेतलं, काढून घेतलं होतं दुसऱ्या भांड्यामध्ये, कारण याच्यामध्ये मला भात लावायचा होता कुकरमध्ये परत. आणि थोडंसं घट्ट सरस वरण ठेवायचं आहे, म्हणजे जे शेवग्याचं वरण असतं ते छान लागतं. आता इथे नवीन म्हणजे आता ऐकण्यात आहे, पहिले तर काही वरणामध्ये टोमॅटो वगैरे घालायचे नाही, पण आता घालतात. तर काही जण म्हणतात की घालायचं नाही, <laughs> पण मी आज घातलेला होता. तर आज थोडं वेगळं करायचं होतं वरण म्हणून. तर इथे तेल तापत ठेवलं आहे फोडणीसाठी, मिरच्या, हिंग, कढीपत्ता, जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. आपण नेहमीप्रमाणे वरणाला फोडणी देतो तशी इथे फोडणी देऊन घेतली, हळद घातली तेलामध्येच. आता ही फोडणी वरणावर ओतून घेणार आहे आणि वरण उकळायला ठेवणार आहे वर.
वरण चांगलं उकळलं आहे. यामध्ये आता शेंगा घालून घ्यायचे, कारण शेंगा पण शिजलेल्याच होत्या. आता एक उकळी येऊ द्यायची चांगली आणि नंतर मग इथे वरण काढून घेणार आहे. छान असं वरण झालेलं आहे. कोथिंबीर घालून घ्यायची भरपूर सारी. शेवग्याचं वरण करून बघा, छान होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. इथे दुसऱ्या बाजूला माझी गंगाफळची भाजी झालेली आहे. थोडंसं पाणी घातलं होतं, कारण थोडं कडक होतं गंगाफळ म्हणून, नाही तर मग गंगाफळच्या भाजीला एरवी पाणी घालायची काही गरज पडत नाही. गंगाफळ पण असे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्यामुळे काहींना पाणी सुटतं, काहींना घालावं लागतं पाणी. इथे छान अशी गंगाफळची भाजी पण झालेली तयार. आता भात लावून घेतला एका बाजूला, तांदूळ वगैरे धुवून घेतले, नंतर गरम पाणी टाकलं आहे, म्हणजे भात व्यवस्थित मोकळा होतो आणि शिजतोही चांगला. ते मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं, थोडंसं तेल आणि लिंबू असलं तर लिंबाचे थोडे थेंब घालून घ्यायचे आपल्याला इथे भातामध्ये, म्हणजे छान असा भात होतो. इकडे भात होतो आहे तोपर्यंत खाली आमचा एक गॅस खाली तिथे ताई चपात्या करत होत्या, कारण आम्ही दोन जणी स्वयंपाकघरात असतोच, एक जण चपात्या करतं, एक जण भाजी करता. इथे ताई चपात्या करताय. चपाती वगैरे झाल्यानंतर आम्ही नैवेद्य केला देवाला. तर असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असतील तर फेसबुक पेजलाही आमच्या फॉलो करा. तर इथे सगळ्यात पहिले चपाती पोळी ठेवून घेतली, नंतर गंगाफळची भाजी ताटामध्ये, कोबीची भाजी, आंब्याचं पन्ह आणि आता या दिवसावरही येतात कैऱ्या, कारण आता प्रत्येक सीझनला कैऱ्याही चालूच असतात यायच्या. वाफाळता भात आहे मस्तपैकी. वरण भात म्हटलं तरी बसं होतं, काही नसलं तरी चालतं. आणि खानदेशी लोकांना तर वरण भात वांग्याची भाजी असली तरी खूप होतं. इथे कैरीचं लोणचं भाजी बनवली कैरीची, त्याचा व्हिडिओ पण आहे चॅनलवर, नक्की बघा कैरीच्या भाजीचा. तर कशी वाटली आजची जेवणाची रेसिपी नक्की कळवा आणि असेच आमचे व्हिडिओ बघा. या मग जेवायला. Thank you. Shri Swami Samarth. आणि नंतर मग आम्ही हे झालं, देवीला आमच्या नैवेद्य केलं होता स्वयंपाकघरात, जो आमच्या देवीचा फोटो आहे तिथे. ही जी कैरीची भाजी बनवली आहे तिचा पण व्हिडिओ आहे, नक्की बघा. Thank you.